नमस्कार. शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण याच शिक्षकांना अर्पित असा शिक्षक दिनाला अर्पित एक भाग पाहणार आहोत. पाठीवरच्या पट्ट्यांनी घडलो मी खरा, पाठीवरच्या पट्ट्यांनी घडलो मी खरा, तुम्ही होतात म्हणून सर मी आज आहे थोडा बरा. अंगठे धरून उभे केलेत वाईट वाटलं जेव्हा जेव्हा, अंगठे धरून उभे केलेत वाईट वाटलं जेव्हा जेव्हा, आज कळतंय तुम्ही आम्हाला घडवत होतात तेव्हा. परसबागेतील कामे करून घेताना राग यायचा तुमचा, परसबागेतील कामे करून घेताना राग यायचा तुमचा, पण कुठे कळत होतं कष्ट आणि संघर्षाचे धडे देत होतात तुम्ही आम्हाला. कवायतीचे प्रकार करून घेताना डोकं उन्हात तापायचं, कवायतीचे प्रकार करून घेताना डोकं उन्हात तापायचं, पण पाऊस ऊन सावली झेलत तेव्हा अंग लवचिक व्हायचं, तेव्हा अंग लवचिक व्हायचं. हीच तर होती शारीरिकतेची किमया, हीच तर होती शारीरिकतेची किमया. आयुष्य जगत असताना तुम्हीच आम्हाला दाखवली दुनिया. विसरून जाऊ कसे सर सांगा तुम्हाला, विसरून जाऊ कसे सर सांगा तुम्हाला, आजच्या शिक्षक दिनाला तुमचा आशीर्वाद आम्हाला, आजच्या शिक्षक दिनाला तुमचा आशीर्वाद आम्हाला. अशी ही शिक्षक दिनाला अर्पित अशी कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.